परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला म्हणजेच की पोलिसांच्या कोठडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला या प्रकरणामध्ये जे पोलीस अधिकारी सोमनाथ सूर्यवंशीच्या वेळेस ड्युटीला होते त्या पोलिसांवरती कडक कारवाई करावी असे अनेक लोकप्रतिनिधींनी मागणी केली होती पण याच पोलिसांना वाचवण्यासाठी सुरेश दस यांनी वेगळंच वक्तव्य केलंय सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूप्रकरणी परभणी ते मुंबईत काढण्यात आलेला लाँग मार्च परभणीचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर आणि भाजपचे आमदार सुरेश दस यांच्या मध्यस्थीमुळे हा लाँग मार्च थांबवण्यात आला यावेळेस आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना सुरेश दस म्हणाले सूर्यवंशीच्या हत्येप्रकरणी जे कोणी पोलीस अधिकारी हत्येला जबाबदार आहे त्यांच्यावरती गुन्हे दाखल धरण्याचा आग्रह धरू नये मोठ्या मनाने त्या पोलिसांना माफ करावं पण सुरेश दसच्या याच बोलण्यामुळे अनेक लोकांनी संताप व्यक्त केलाय त्यामध्येच शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश दास यांना सुनावलं जितेंद्र आव्हाड म्हणाले ज्या पोलिसांनी सूर्यवंशीची एवढी निर्गुणपणे हत्या केली त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू नये असे सुरेश दास मानतात मग संत वाल्मिक कराडला पण माफ करा त्याला कशाला अटक करून ठेवले अगोदर सुरेश दास काय म्हणाले ते पाहू त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहू फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे मला वाटतं संयुक्तिक होणार नाही त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणे आता डिपार्टमेंटने केलेली आहे गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत भाऊ त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल त्याच्या उपर एकशे छप्पन तीनचा एकशे छप्पन तीनचा रस्ता तुम्हाला मोकळा का त्याचा वापर तुम्ही करू शकता परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने मोठ्या मनाने तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं प्रश्न आहे की गेल्या तीन महिन्यामध्ये तीन मोठी प्रकरणं महाराष्ट्रात झाली एक अक्षय शिंदेच्या बाबतीत कोर्टाने मत नोंदवलं सोमनाथ सूर्यवंशीची निर्गुण हत्या झाली आणि संतोष देशमुखची निर्गुण हत्या झाली माझ्या दृष्टीने हे तीन खून आहेत आणि तिन्ही खुण्या ज्यांनी कोणी हे खून केले आहेत ते कोणी असो त्यांना योग्य तो त्यांना योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे आणि ज्यांचा खून झाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे आता परभणी मध्ये कोणीच बोलायला तयार नाही काही निवडक लोक आहेत महाराष्ट्रामध्ये जे परभणीवरती बोलतात का सोमनाथ व सूर्यवंशी माणूस नाहीये त्याला आई नव्हती पोटचा गोळा हलवल्याचं त्याच्या आईला दुःख होत नसेल ती एक आई आहे जिनी सांगितलं की मला दहा लाख रुपये नको तुमच्या सरकारची मला माझा पोरगा परत द्या मला सांगा सरकारने कधी गांभीर्याने घेतलं सोमनाथ सूर्यवंशीला किंबहुना विधानसभेमध्ये उत्तर देण्यात आलं की तो श्वासोश्वासाच्या त्रासामुळे मेला खरा सोमनाथ सूर्यवंशी ह्याला निर्घुनत्या मारण्यात आलं आणि तसा पोस्टमार्टम रिपोर्ट आहे की तो बेदम मारहाणीत बसलेल्या धक्क्यामुळे मेला अच्छा तू कुठे मेला सांगायला तयार नाहीत तो मेलाय तो कारागृहात मेलाय तो पोलीस लॉकअप मध्ये मिळाला नाही मग तू कसा मेला किती वाजता मेला त्याला औषध कधी दिलं त्याला हॉस्पिटल मध्ये नेलं कधी काही उत्तर कुठलेही उत्तर सरकार द्यायला तयार नाही म्हणून काही समविचारी संघटना आंबेडकरवादी संघटनांनी लॉंग मार्च काढला परभणी ते नाशिक चारशे किलोमीटर चालत आले सरकारला तोपर्यंत जाग आली नाही पण काल नाशिक मध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत गेला आणि सरकारने मग आपले हस्तक धाडले आणि मग त्यांना खोटे नाटे आश्वासने दिले ते परदेशी शिखर परदेशी नावाचे आय एस ऑफिसर आहेत त्यांच्या सहिनी एवढे दिवस काय करत होतात सोमनाथ सूर्यवंशी मरून आज जवळजवळ अडीच महिने व्हायला आले सरकार झोपलं होतं का या सरकारला छोट्या समाजाबद्दल काहीच वाटत नाही का तो शिक अशिक्षित पोरगा होता का हलो आता विद्यार्थी आंबेड कट्टर आमरे आंबेडकरवादी कट्टर मी कोरोनामध्ये आजारी होतो तो माझ्या ओळखीचा नाही पाळखीचा नाही पण जेव्हा मी खूप गं, गंभीर रित्या आजारी आहे आणि कदाचित माझ्या वाचण्याची क्षमता कमी आहे तेव्हा या सोमनाथ सूर्यवंशी ट्विट केलं होतं आणि फेसबुकवर लिहिलं होतं की जितेंद्र आव्हाड हा लढवय्या योद्धा आहे हा लढवय्या कार्यकर्ता आहे ही लढाई हा जिंकेल तो सोमनाथ सूर्यवंशी हा माझा विचार विचाराने भाऊ लागतो कोणाला खंत न खेद त्याच्याबद्दल कोणीच बोलायला तयार नव्हतं मुंबईकडे आगीकूच होणार आहे म्हणल्यावर सरकारने काहीतरी उद्योग केले आणि मग काहीतरी लिहून दिलेलं आहे माझ्याकडे पत्र पण आहे आज कशी काय सस्पेंड करता तुम्ही लोकांना आधी का नाही केले आधी गुन्हेगार नव्हते हे प्रकरण दडपण्यासाठी म्हणून सरकार दलांचा हस्तकांचा उपयोग करताय आम्ही हे प्रकरण असं दाबलं जाऊ देणार नाही कोण होता उमाप कोणी केला लाठी उत्तर नाही त्याची जे आय पी एस ऑफिसर याला जबाबदार आहेत ज्यांनी लाठी चार्जचा खून काढला ते दोषी नाहीत चार हवालदारांना काढून टाकलं काम संपलं असं नाही होणार अक्षय शिंदे मागासवर्गीय समाजाचा त्याला नाही नाही देणार कोर्टात त्याच्या आई वडिलांना सांगायला नव्हता कि आम्हाला खटला नाही चालवायचा अरे काय कुठल्या लेवलला चाललंय ले सगळं मला हिंदी पिक्चर मधला एक डायलॉग आठवेल आठवेल लोकांना जान नाही जान होती आम्ही आम्ही साठी पण सोमनाथ सूर्यवंशी साठी पण लढू आणि संतोष देशमुख साठी पण लढू खून खून काय मी महाराष्ट्राला एक उदाहरण देऊ इच्छते ज्यांनी राजीव गांधींची हत्या केली त्यांना सगळ्यांना फाशी सृष्टी झाली त्याच्यानंतर प्रियांका गांधी जेलर कडे गेल्या त्यांनी त्या आरोपींची भेट घेतली आणि त्यांना माफ यांना फाशी देऊ नका यांना जिवंत राहू हो द्या आणि यांना सोडा पण कायद्याने त्यांना फाशी दिलेली होती ती फाशी रद्द नाही करता आली तुमच्या मनावर नसतं कायद्याच्या दृष्टीने जो, जो खून करतो तो गुन्हेगार असतो आणि त्याला त्या गुन्ह्याची सजा कायदा देत हे जेवण कोण येडे आहेत ज्या येड्यांच्या डोक्यात कोणीतरी खुळ घातलं की यांना खटला मागे यायला लावा ते काय वरती बसलेल्या जजेसनी हा खटला खणून काढलाय त्या जजेसने सांगितला की हा खून आहे त्यांनी सांगितलं बॅलिस्टिक रिपोर्ट म्हणजे जेव्हा बंदुकीची गोळी लागते तेव्हा ती किती अंतरावर लागली आहे हे ठरवण्यासाठी काय केलं जात तर बंदुकीची गोळी ज्या ज्यांनी छिद्र पडतं त्याच्या बाजूला दारू किती पसरलेली ह्याच्यावरनं किती लांबना मारली हे समजतं आणि हे तर ते म्हणतात की असं जवळ न मारलं ठाक अशा वेळेस ते काय कोर्टात जाऊन तुम्ही काय जाणार कटला आम्ही मागे घेतो संपला कोर्टाने सांगितलं ना हा खून आहे हा कोर्ट एकदा सांगेल खून आहे तेव्हा त्याला तर कटला पुढे चालणारच हा मूर्ख कोण सल्ला त्यांचा ज्याने सांगितलं की खटला मागे घ्यायला कोर्टात कोर्टा कोर्टा जा त्यांच्या आई वडिलांना कोर्टात पाठवा पॉलिटिकल दबाव सामाजिक दबाव आर्थिक दबाव सगळा दबाव त्याच्या वडिलांवर टाकला गेला ज्याची आई सांगते सा की हा तो फटाका वाजवू नव्हता तो आमचा पोरगा काय बदलूकीला हात लावेल त्याची आई सांगते की खटला मागे घ्या आम्ही काय वेडे आहोत काय महाराष्ट्रातील लोक काय आहेत की त्यांच्या आई वडिलांवरती प्रचंड दबाव टाकण्यात आला हे लोकांना कळत नाही का उद्या सोमनाथ सुरिवशी ती आई पण म्हणेल की जाऊ दे जी आईने आईने सांगितलं जाए, की तुमचे दहा लाखाची भीक मला नको माझा पोरगा मला परत द्या तुम्ही असं किती जणांशी खेळ खेळणार या महाराष्ट्र सरकारचा माझा प्रश्न आहे की असा खेळ किती जणांशी खेळणार हे तर संतोष देशमुखांचे कुटुंबीय कणखरपणाने उभे राहिलेत म्हणून नाहीतर त्याचाही खेळ खंडोबा करून टाकला असतात तुम्ही लोकांनी सूर्यवंशीसाठी पण लढू आणि संतोष देशमुख साठी पण लढू खून खून आहे आणि कोणाचाही खून असो जो कोणी खून कोन करतो त्याला सजाही झालीच पाहिजे विशेष दुतांनी तिथे कोण गेलं होत एवढे दिवस ते कुठे होते आधी का नाही गेले आणि ते असं कसं म्हणू शकतात की जाऊ द्या माफ करा माफ करा अरे वा हे म्हणजे साधू संतांची आहे माफ करा खुण्याला माफ करा त्या पोटच्या गोळगाय गेला त्या बाईच्या सेकंड इयरला म्हणजे लॉ करत असलेला विद्यार्थी हातात न जातो आणि आपण खुशाल बोलायचं माफ करून टाकावं अरे माफ करा तुमच्या घरातला कोण मिळाला तर असं खुनात माफ कराव्या सांगा ना संतोष देशमुखच्या घरच्यांना जाऊन जाऊ द्या माफ करा वाल्मिक कराडला का तिथे राजकीय समीकरण जुळत नाहीत ना म्हणून वाल्मिक कराड आणि इथे काय आपल्या राजकारणाशी घेणं नाही माफ करून टाका वाल्मिक कराड पण दोषी त्याचा आखा पण दोषी संतोष सूर्यवंशीला मारणारे पण दोषी आणि अक्षय शिंदेला मारणारे पण तोशीच बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यानुसार न्याय समान असतो